नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत वांग्याची रस्सा भाजी. आता हे मी सात आठ वांगे घेतलेत. हे वांगे आपण आता कापून घेऊयात. हे असे देठ काढून घ्यायचे आणि असे मधोमध याला चार दोन अशा कापा करायच्यात, म्हणजे त्याच्या चार पुडी तयार होतात. हे बघा, हे असं, आणि हे यातून बघून घ्यायचं वांग किडीचं तर नाहीये. हे बघा, हे वांगे असे मस्त आता कापून घेतलेत. आता आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. हे बघा, हे वांगे आता आपण वांग्यांमध्ये पाणी टाकून घेऊ, म्हणजे हे काळे पडणार नाही. तोपर्यंत आपण बाकीच्या मसाल्याची सा तयारी करूयात. हे बघा, आता भाजीसाठी लागणारं साहित्य हे दोन आपण आता कांदे घेतलेत, एक टॅमॅटो घेतलं, खोबरं घेतलं, लसूण, मिरच्या, अद्रक, हे सगळं आता आपण साहित्य तयार करून घेऊया. आता हे बघा, आपण हे सगळं साहित्य सगळं तयार करून घेतलं. हे कांदे मस्त स्लाइस करून घेतले, हे टॅमॅटो पण मस्त बारीक स्लाइस करून घेतले, हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले, अद्रकचे तुकडे करून घेतलेत आणि लसूणचे पण लसूण पण सोलून घेतलाय आणि हे खोबऱ्याचे पण असे छोटे छोटे काप करून घेतले, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून दळायला सोपे जाते. आता मी गॅसवर हा तवा ठेवलाय, तर मग आपण हे सगळं साहित्य आपण आता परतून घेणार आहोत. आता हा तवा तापलाय, त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम झालंय, आता आपण त्याच्यावर हे खोबऱ्याचे काप टाकायचे. हे बघा, हे गो खोबऱ्याचे काप मस्त गुलाबी रंगावर आले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता हे आपण डायरेक्टच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे. आता याच तव्यावर आपण कांदा परतून घेऊया. कांदा असा थोडासा परतत आला की त्यात हिरवी मिरची आणि लसूण अद्रक टाकूयात. आता यात आपण टॅमॅटो टाकून घ्यायचे. आता हे सगळं साहित्य आपण मस्त चांगलं परतून घ्यायचं, चांगलं खरपूस परतून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी चांगली मस्त खरपूस खरपूस लागते, मस्त लागते चवीला. आता हे बघा कसं मस्त परतून झालंय, मस्त गुलाबी रंग पण आलाय कांद्याला. तर आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता हे मिश्रण मस्त थंड झालंय. आता आपण यात कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता हे मिश्रण मस्त बारीक करून घेऊया. हे बघा, आता कसं मिश्रण मस्त आपण बारीक वाटून घेतलंय आणि पाणी न घालता वाटायचंय. आपण पाणी न घालता मिश्रण जर वाटलं तर ज्यावेळेस आपण तेलात टाकतो आणि परतवतो तर ते आपल्या अंगावर उडत नसतं, ही आपण काळजी घ्यायची. आता ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये करण्याचा फायदा असा की आपला वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो. हा कुकर आता मस्त आपला हा गॅस हा कुकर मी गॅसवर ठेवून घेतलाय, तो मस्त तापलाय. आता आपण टाकणार आहोत त्यात तेल. आपल्या आवडीनुसार तेल टाकून घ्यायचंय. तेल मस्त कडकडीत तापलंय. आता आपण टाकतोय मोहरी, जिरा, जिरा मस्त फुलला की म मसाला टाकायचा. आपण जो मिक्सरमध्ये वाटलेला मसाला असतो तो टाकून घ्यायचा आहे आणि मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. हा मसाला खाली डागू नये म्हणून हलवायचा, मधून मधून हलवत राहायचा. तेल आपण आप आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे, कुणाला कमी जास्त जसं आवडत असेल तसं. हे बघा, हा मसाला मी मस्त असा खरपूस भाजून घेतलाय. भाजून तर नाही म्हणता येणार त्याला, पण मस्त तळून आपण हा मस्त मसाला तळून घेतलाय. आता यात टाकूया हळद, माझ्याकडे काश्मीरी लाल मिरची ती टाकूया, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही टाका. आणि माझ्याकडे हा घरगुती तयार केलेला काळा मसाला आहे तो मी टाकते. तुम्हाला जितकं तिखट लागत असेल तितकं तुम्ही टाका. माझ्या आमच्याकडे असं मे जास्त थोडंसं तरतरीच चरचरीतच लागतं म्हणून ते. आता हे आपण मगाशी कापून ठेवलेले वांगे घेतलेत, पाण्यात मस्त बुडून ठेवले ते बघा याचे कसे कलर गेला त्या पाण्याचं, जे आपलं त्याचं मोच वांग्यांचे जे खराब पाणी असतं म्हणा किंवा मग ते आतलं थोडंसं काळपटपणा असतो तो गेलेला आहे. आता हे वांगे पाण्यातून बाजूला काढून घ्यायचे आहेत. बघा आता हे वांगे बाजूला काढलेले, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ भरून घ्यायचं आहे, मग ते वांगे आतमधून असे आळणी आळणी लागत नसतात. आणि आपण हा तयार केलेला जो मसाला आहे तो पण असा यात भरून घ्यायचा असतो. आता हे बघा, मी या सगळ्या वांग्यांमध्ये मीठ आणि मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण हे सगळं सगळे वांगे ह्या कुकरमध्ये टाकूयात, जो मसाला त्यात आहे थोडासा त्यातच, आणि एकत्र मिक्स करून घेऊयात. आता हे बघा, मी यात एक सारखे वांगे मस्त मिक्स मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे पाणी माझं इथं गरम झालेलं आहे. आता हे गरम का केलेलं पाणी आपण याच्यात टाकायचं आहे. गरमच पाणी टाकायचं आहे, गार पाणी टाकायचं नाही, नाही तर वांगे शिजणार नाही. आता आपण यात मीठ टाकूयात. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, आपण वांग्यांमध्ये मीठ भरलेलं आहे त्यामुळे आता थोडंसं मीठ आपल्याला प्रमाणातच घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ना झाकण लावून मस्त ती दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये वांगे शिजूनच जातात. ही बघा आपली मस्त भाजी अशी मस्त शिजली आहे आणि तिला तरी पण किती छान आली ती बघा. आता आपण बघूया वांग शिजलंय की नाही त्याचं म्हणून. हे बघा वांग किती छान शिजलंय, पण मऊसूद झालंय, बघितलं का? तर अशी आहे आज आपली वांग्याची मस्त छान आणि पटकन होणारी भाजी.